इस न्यूज के प्रायोजक है R S M Unity Developers. सिर्फ इक्कीस हजार में बुक करें one B H K flat, Majrewadi, Solapur.
Solapur शहरात महापालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर लागू असलेल्या आचारसंहितेची कडक अंमलबजावणी करत एमआयडीसी पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. एमआयएम पक्षाचे माजी नगरसेवक अजहर हुंडेकरी यांच्यासह एकूण दहा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आल्याने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. चोवीस डिसेंबर रोजी रात्री सव्वा नऊ वाजण्याच्या सुमारास आयशा नगर समोरील सार्वजनिक रस्त्यावर शांतीनगरजवळ मजरेवाडी नई जिंदगी परिसरात विनापरवाना सामाजिक मेळावा आयोजित करण्यात आला होता. या प्रकरणात एमआयएम पक्षाचे माजी नगरसेवक अजहर हुंडेकरी, अजहर शेख, अजहर जागीरदार, शोएब चौधरी, मुनव्वर शेख, जब्बार शेख तसेच चार ते पाच अनोळखी इसम सर्व राहणार नई जिंदगी सोलापूर हे आरोपी असल्याचे पोलिसांनी सांगितले. पोलीस आयुक्त सोलापूर शहर यांनी महाराष्ट्र पोलीस अधिनियमन एकोणीसशे एकावन्नचे कलम तेहतीस अंतर्गत पाच किंवा अधिक व्यक्तींच्या संमेलनावर प्रतिबंधात्मक आदेश लागू केले असतानाही तसेच महापालिका निवडणुकीची आचारसंहिता सुरू असताना आरोपींनी बेकायदेशीरपणे जमाव जमवून सार्वजनिक ठिकाणी मेळावा घेतल्याचे निष्पन्न झाले आहे. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल महेश रामचंद्र माळी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आरोपींविरोधात भारतीय न्याय संहिता कलम दोनशे तेवीस, एकशे एकोणनव्वद, एकशे नव्वद तसेच महाराष्ट्र पोलीस अधिनियमन कलम सदोतीस तीन व एकशे पस्तीस अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
काल दिनांक चोवीस बारा वीसशे पंचवीस रोजी सायंकाळी सव्वा नऊ ते साडेनऊच्या दरम्यान नई जिंदगी परिसरामध्ये एम I am पक्षाचे माजी नगरसेवक अझर अब्दुल गनी हुंडेकरी यांनी बैठक घेतल्याबाबत माहिती प्राप्त झाली. त्या माहितीवरून आम्ही खात्री केली असता सदर ठिकाणी आयशा नगरासमोर शांतीनगर परिसर, मजरेवाडी सार्वजनिक रोडवर बैठक झाल्याचे निष्पन्न झाले. सदरची बैठक ही कोणतीही परवानगी न घेता घेण्यात आलेली आहे. विनापरवाना सदर ठिकाणी लोक जमवल्याबद्दल माजी नगरसेवक अझर हुंडेकरी व त्यांचे बरोबर असणारे इतर शोयब चौधरी, अजय जागीरदार, मुनवर जब्बार शेख व इतर यांच्यावर काल M I D C police station येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तरी सर्वांना आवाहन करण्यात येते की विनापरवाना कोणीही सभा अगर रॅली काढू नये. तसे निदर्शनास आल्यास त्यांच्याविरुद्ध कायदेशीर कारवाई केली जाईल.